ऐक ना, प्रार्थना झाली आहे. आता मधल्या सुट्टीत ग्राउंडच्या झाडापाशी ये, तुला एक गोष्ट देतो, ती फक्त कवितेला द्यायची आहे.
बर बर चालतंय की.
हा जा ये.
काय कॉलेज कुंभार, शाळेच्या चांदीला काय करताय?
अहो अहो लघवीला आलतो.
चांदवली करताय? लग्नाला आलो. कपडे कुठे आहेत तुझे?
अहो धुवाय टाकल्यात.
काय धुया टाकले ती?
माझं जाऊ द्या, तुमचे कपडे कुठं आहेत?
अरे माझ्या कपड्यावर जाऊ नकोस, मी कपडे घालण्याचं उघडाईन. तुला काय करायचंय? तू एक मला सांग, तू इथं काय करतोस?
अहो लघवीला आलतो.
लघवीला आलो तो चांदवली करायला आलास बी? चल. आयला मी दडून लेका इथं तांबो खाय येतोय आणि इथं बी येत आहे बी.
ए इकडे ये रे, ती तुला कविता दिसतीये का?
काय? हा खरंच की.
तिला जाऊन चिठ्ठी द्यायची.
चिट्टी?
हा,
कसली चिट्टी?
अरे लव्ह लेटर.
आयला डॉन शेट, खरंच वय?
हा हो मग,
तुमच्या नावाचं?
माझ्या नावाचं नाही, स्वप्नीलच्या नावाचं.
मग? हा हा स्वप्नीलच्या नावाचं होय.
एक काम कर, मी तुला चिठ्ठी देतो, तिचं रिॲक्शन काय येते ते बघ.
हा
ही धर चिठ्ठी आणि जा, तिला जाऊन दे. जा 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 जा.
आता बघाच काय गंमत करतोय ती.
हा जा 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 जा.
ऐक ना कविता,
काय
मला ना तुला एक गोष्ट द्यायची आहे.
काय द्यायचे?
चिट्टी.
चिट्टी?
अगे चिट्टी म्हणजे ते लव्ह लेटर. लव्ह
काय?
तुझी हिंमत कशी झाली मला चिठ्ठी द्यायची?
अगं ऐकून तर घे.
बाईंना जाऊन नाव सांगे ना.
अगे मी नाही लिहिली चिठ्ठी, त्या स्वप्नीलने लिहिली.
मग कोणी लिहिली?
त्यांनी सांगितलंय जाऊन तुझ्यापाशी दे. हे घे चिठ्ठी. काय लका सारखं मार.
इकडे रे,
काय
इधर कॅडबरी.
कॅडबरी होय मला?
हा, अरे तुला नाही रे, त्या कवितासाठी.
मग कविता स कविताला द्यायची होय?
हो.
नाही बाबा, माझ्याने तर नाही जमणार तिला द्यायला.
अरे त्या स्वप्नीलच्या नावाची कॅडबरी आहे म्हणून द्यायची आहे.
मगाशी लेटर घेऊन गेलो तर तिने डायरेक्ट मुस्कडलंच. नाही बाबा, आता नाही जमणार मला.
अरे माझ्यासाठी दोन थपडे खायला का मरतोयस का?
बरं चालतंय, आता देतो नेऊन.
जा लवकर.
कविता,
काय आहे? आता काय आहे?
तुला कॅडबरी द्यायची होती.
हिंमत कशी झाली तुझी मला कॅडबरी द्यायची?
अगे मी नाही आणली,
मग कोणी दिली?
त्या स्वप्नीलने दिली. हे घे कॅडबरी. इथं पेन घ्यायला पैसे नाही तर तुला कॅडबरी देऊ होय? मोकरला का मार खातोय.
ए इकडे रे,
काय
इधर आता गुलाबाचं फुल.
काय करू?
अरे कविताला द्यायचंय.
ए नाही का माझ्याच्याने नाही होणार बघ. एकतर चिठ्ठी दिली, कॅडबरी दिली, दोन गाल सुजावल्यात तिने, आणि आता द्यायला सांगतोय.
अरे अरे ही स्वप्नीलच्या नावानं द्यायचंय.
नाही का, नाही हो होणार माझ्याच्याने.
अरे धर. अरे मित्रासाठी तू दोन फटके काय खाल्लेस, काय होतंय तुला?
मित्रासाठी गाल सुजावलं, बस देतो आता.
हम्म, जा जा.
ए थांब, कोणासाठी गुलाब आणलाय? माझ्यासाठी आणलेस ना?
फुल मी नाही आणलं, मी नाही कोणासाठी आणलं, त्या स्वप्नीलला दिलंय. हे घे. मला नको मारू, मी नाही आणलं कोणासाठी.
अरे काय झालं रे कवितेचं तेव्हा?
कशाचं काय तवा, तू बघितलंयस की मला वाच- मारताना लका लपून लपून बघतोय आणि मला विचारतोय रे काय झालं. चापटताना बघितलंय की तुम्हाला आणि विचारतोय रे काय लका.
आणि मग ती स्वप्नीलचं नाव घेऊन सुद्धा पण काही रिएक्ट झाली नाही बे?
नाही ना, काहीच झाले नाही, नुसतं थोबाडलाय मला. हा पण तुला एक महत्वाची गोष्ट सांगायची बरं का.
काय?
ती स्वप्नीला शाळेतच आला नव्हता.
काय सांगतोय?
नव्हता ना.
तरीच मला वाटलं स्वप्नीलला कविता अशी वर्गाच्या बाहेर काढेल आणि थोप थोप थोपडेल असं वय. तो आला नाही वे. बर, ट्रेलर तर आज झालाय बघ, पिक्चर बिक्कले उद्या बघूयाच की काय होतंय ते. चल.
प्रिय कविता, तुझं हसणं म्हणजे एखादं सुरेल गाणं असावं. अगदी शांत पण मनात खोलवर जाऊन गुंजणारं. तुझे डोळे जणू आभाळातले दोन लखलखते तारे. त्यांच्यात पाहिलं की असे वाटतं सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यातच सापडतील. माझं मन खूप दिवसांपासून तुला काही सांगायचं होतं. कविता, तू मला खूप खूप आवडतेस. तू माझ्या भावना समजून घेशील. तुझ्या उत्तराची आतुरतेने वाट पाहतो.
काय कविता, का बोलवलेस मला इथं?
काल काय घडलं त्याच्याबद्दल बोलायचं होतं.
काय घडलं का?
काल तू लव्ह लेटर दिलं होतंस ना, ते मी वाचलं. त्यात तू बोललायस की मला तू आवडतेस. अरे लव्ह लेटर द्यायची काय गरज होती? डायरेक्ट बोलला असता तर मी होकार दिला असता. मला पण तू आवडतोस.
काय? आणि ते लव्ह लेटर मी नाही लिहिलं.
अरे असं का बोलतोयस? सक्षमकडे तूच दिलं होतंस ना चॉकलेट, लव्ह लेटर आणि गुलाबाचं फूल.
अरे त्या सक्षमनं काहीतरी गंमत केली असेल.
आपण तर चांगले मित्र आहोत ना? आपण दोस्त आहे चांगले.
काय?
हो.
म्हणजे ते तू नाही दिलं होतंस का?
अगं नाही नाही, आपण तर चांगले मित्र आहे, मी कशाला देऊ? त्या सक्षमनं काहीतरी गंमत केली असेल.
ते लव्ह लेटर तू दिलं नव्हतं?
नाही.
म्हणजे मी तुला आवडत नाही?
अगं तसं नाही, आपण चांगले दोस्त आहे. प्रेम बीम तर आपल्यात तसं काही नाही, आपण चांगले मित्र आहे. कविता, अगं बोल की काहीतरी. कविता, सक्षमनं काय केलं आता?
सक्षमकडे तूच दिलं होतंस ना चॉकलेट, लव्ह लेटर आणि गुलाबाचं फूल?
आज कविता नाराज होऊन रडत गेली ना, तर दाखवतोच त्या सक्षमला, बघतोच त्याला आता.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.